सलमान गुड्डूभाई पटेल या सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आला आहे.
सलमान गुड्डूभाई पटेल, वय वर्ष 28, राहणार 42, विष्णुनगर भाग 2, मजरेवाडी, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2018, 2019 आणि 2024 या कालावधीत साथीदारासह घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणं, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं, जबरी चोरी करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध MIDC police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी योग्य ते पाऊल उचलत त्यांच्याकडील तडीपार आदेश 9 सप्टेंबर 2024 अन्वये सलमान गुड्डूभाई पटेल यास सोलापूर जिल्हा तसंच धाराशिव जिल्हा इथून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आला असून तडीपार केल्यानंतर कर्नाटकातील विजयपूर इथं त्याला सोडण्यात आलं.